हे महत्वाचं आहे. सगळे हात आले पाहिजे त्याच्यामध्ये, सगळे हात आले पाहिजेत. चला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे वंदे. धन्यवाद केले आदिशक्तीचे. बाई, घातलंस का माझ्या ओटीमध्ये खोटं? अगं तुझ्या पायाजवळ केलेली प्रतिज्ञेमध्ये कधीच विसरणार नाहीये. मी माझ्या बाळाला सर्वसामान्य जीवन जगू देणार नाही. मी माझ्या बाळाला प्रतिभावान बनवेन, रामरायांच्या सारखा, कृष्ण परमात्म्यासारखा, अर्जुनासारखा, वीर अभिमन्यूसारखा देश आणि धर्म वाचवेल असा श्रेष्ठ मी माझ्या बाळाला तयार करेन. आणि स्त्रीत्वाच्या सगळ्या कल्पना झुगारून देऊन जिजाऊ साहेबांनी आपल्या बाळाला छत्रपती शिवाजी महाराज बनवलं. छत्रपती शिवाजी महाराज. आणि तुम्हाला माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शनिवार दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर आणि महाराज राज्याभिषेकाच्या अकराव्या दिवशी जिजाऊ साहेबांनी आपला देह त्याग केला. अन्न पाणी सुद्धा वर्ज्य केलेलं आहे. आता काही राहिलंच नाही. माझं बाळ छत्रपती झालं, स्वराज्य निर्माण झालं. तुंगभद्रेपासून नर्मदेपर्यंत तीनशे साठ गडकोटांचं अकराव्या दिवशी जिजाऊ साहेबांनी स्वराज्यावरचा पहारा उठवला. आनंदामध्ये विलीन झाल्या. मी कशा करता सांगतोय, आदिशक्तीच्या चरणबिंदाजवळ केलेली ही जिजाऊ साहेबांची प्रतिज्ञा आहे, विषयांतर नाही. आता उरलेल्या एक दहा मिनिटामध्ये, अकरा दहा झाले, दहा मिनिटं मला द्या. महाराजांची आज्ञा असेल तर दहा मिनिटं महाराजांनी दिलेली आहे. शिवाजी महाराजांची प्रतिज्ञा सांगतो एकदा गजर करा.
शिवाजी महाराजांची प्रतिज्ञा झाली रोहिडेश्वरावर पंधरा एप्रिल सोळाशे पंचेचाळीस, साडेचारशे पाचशे मावळ्यांची पोरं. हे स्वराज्य व्हावे हे तो श्रींच्या मनामध्ये आहे, हे स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. हर हर महादेवचा गजर झाला, प्रतिज्ञा झाली स्वराज्याची. मग ते स्वराज्य निर्माण होत असताना आता थोडंसं बोललो शिवाजी महाराजांची सांगतो आणि पुन्हा माझं दुसरीकडेच वळालो. तुमच्या माहिती करता सांगतो, मी तीस तास शिवाजी महाराज सांगतो, थर्टी ओनली शिवाजी महाराज कथेमध्ये. माझी कथा आहे दोन मे ते नऊ मे. आमच्याकडे जोगमठ म्हणून असं डोंगरावर तीर्थक्षेत्र आहे. खऱ्या मोठ्या अवस्थेमध्ये जवळजवळ बारा पंधरा गावं एकत्रित झालेले आहेत आणि कथा तिथे होते सातारा जिल्ह्यामध्ये आमच्या महाराजांना मी प्रार्थना केली, तुमच्याजवळ सर्व काही आहे, तुमच्याजवळ तेवढी ताकद आहे, सगळे काय आहे, एखाद्या कथेचा निर्णय घ्या महाराजामध्ये. बाकी आता रामायण भागवत सगळे ऐकतात, पण एकदा या समाजाला शिवाजी महाराज ऐकू द्या पूर्णपणे, शिवनेरी गडापासून रायगडापर्यंत. आणि तुम्ही सगळ्यांनी महाराजांच्याकडे आग्रह धरा. बघितलं का? त्याने बोटवर करा की आम्हाला पन्हाळागड माहीत नाही, माहीत नाही त्याने बोटवर करायचं. ते एका माऊलीला पन्हाळागड माहीत नाही, यांना पन्हाळागड माहीत नाही, बाकी सगळ्यांना पन्हाळागड माहिती आहे. हे गर्दीत खोटा रुपया चालवायचा नसतो. तुम्ही इतके भोळे का? जाऊ द्या, तुम्ही पन्हाळ्यापासून खूप दूर आहात. पन्हाळा आहे कोल्हापूरच्या परिसरामध्ये. चैत्र शुद्ध प्रतिपदा तीन मार्च सोळाशे साठ राजे पन्हाळगडावर अडकले. कारण सिद्धी जोहरनं चाळीस हजाराची पटानी फौज घेऊन पुरंदरला वेढा दिलेला आहे, पन्हाळ्याला वेढा दिलेला आहे. आता महाराज पन्हाळा इतका सोपा आहे पाहण्याकरता, फोर व्हीलर मध्ये बसून तुम्ही पन्हाळा पाहू शकता. आता तुमच्यापैकी पन्हाळा कोणी कोणी पाहिला? महाराजांनी पाहिला, त्यांनी पाहिला पन्हाळा. तो पन्हाळा पाहिला होय महाराज?
सहलीला गेलते बाबा.
सहलीला गेला होता का? काय काय पन्हाळा बघितलं? दगड बघितली का धोंड बघितलं? बरं, तुम्ही पन्हाळा पाहिला, बरोबर आहे. पन्हाळ्यावरची प्रमुख इमारत आहे, तिचं नाव काय? पन्हाळ्यावरची प्रमुख इमारत आहे, काय तिचं नाव? तुम्ही पन्हाळा पाहिला की नाही? गडकिल्ले पाहत असताना गाईड घेऊन बघा.
पाहिला तुम्ही, ध्यानात नाही. तिचं प्रमुख इमारतीचं नाव आहे सज्जा कोठी. प्रमुख इमारतीचं नाव आहे सज्जा कोठी. महाराज गुढीपाडव्या दिवशी पन्हाळ्यावर अडकले. आता ज्येष्ठाचा महिना सुद्धा संपला. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढाला प्रारंभ झालेला होता. राजे विचार करतात, अजून किती दिवस असं कितपत पडायचं, स्वराज्याचं कार्य थांबलेलं आहे. पण शत्रू असा बळकट होता, चाळीस हजार पठाणी फौज होती बांधवांनो. वेढा असा बळकट घातलेला होता वर्गातून. जायचं तरी कसं? आता खूप मोठा भाग आहे, अडीच तीन तास लागतात मला कथेमध्ये सांगायला. पण एक दिवस ज्याला फुसाटीचं बुरुज आहे, फुसाटीच्या बुरुजाखाली मसाईचं पठार आहे आणि तिथून जिथे महाराज जाणार होते पन्हाळगडाहून विशाळगड, ते चौसष्ट किलोचं अंतर मीटर आहे, चौसष्ट किलोचं अंतर. आत्ता काट्याकोट्याचा रस्ता आहे, त्यावेळेला कसली भयान जंगल असेल, काटे कुटे, श्वापद, नाग, विंचू, काही काही सर्प, अशा वाटेतून जायचं होतं. आणि तेही त्या जंगलात असणारी जी प्रमुख वाट आहे तिला सोडून, कारण त्या वाटेने गेलं असतं तर शत्रू मागावर आला असता. मग जायचं कसं? मग एक बहादर होता शिवाजी महाराजांच्या जे गुप्तहेर खातं होतं, नजरबाजांचं खातं होतं, त्याचं नाव महादेव. तो त्या पन्हाळ्याच्या परिसरामध्ये फिरला आणि एक धनगर समाजाचे बिरोबा दादा होते, बिरोबा दादा धनगर समाजाचे. आता ओघाओघान विषय आलाय. जेजुरीला जाता का तुम्ही? जेजुरीला जाता का? अरे नसले जात जा दादा नो, तुम्ही जाता ना जेजुरीला. आता ओघाओघान विषय आला, येळकोट येळकोट म्हटलं की जय मल्हार म्हणायचं आहे. बोला येळकोट येळकोट. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, हो मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
काय काय रत्न आले ती माझ्या वाट्याला. Best best best. चला ऐका, धनगर समाजाचे विठोबा दादा त्यांचा ऐका. ओ बाप्पा, अरे पहाऱ्याचा विना. फौजेमध्ये त्याने नोकरी मिळवली आणि मसईचं पठार आहे तिथे तिने पहारा मिळवला आणि तो त्या खाली उभा राहिला. भगवी कपडे त्याने अंगावर चढवली, दाढी केस वाढलेली, फुसाटीचा बुरुज रामा आणि त्याचा मित्र पहारे करत होते. एवढ्यात त्याने खालून आवाज दिला, अरे इथं भासतंय काय? आता काय कर हे, अरे एखादं भूतभीत तर नसावं. म्हणलं का रे, आवाज आला नाही ना म्हणला, पण कसं तरी काहीतरी वाटलं. ठीक आहे म्हणलं, मला भास झाला असेल. पुन्हा काही वेळ गेला आणि खालून आवाज आला, अरे तोर सोड मर्दा, तोर सोड. ही सातारी भाषा आहे. मग दोघांना कळालं की खाली कुणीतरी आपणाला सांगतोय दोर सोडा, पण आपल्याला निर्णय घेता येणार नाही, आपल्या वरिष्ठांना कळवावं लागेल. मग त्याने वरिष्ठांना मोबाईल केला. मोबाईल, तुम्ही म्हणाल त्या काळात मोबाईल होता का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुप्तहेरांनी जासूदांनी बनवलेला मोबाईल होता. एक विशिष्ट प्रकारची शीळ वाजवली, वरिष्ठांना कळालं फुसुटीच्या बुरुजाच्या बाजूला काहीतरी गडबड आहे. त्यालाही निर्णय घेत होता. गडकऱ्याला त्यानं मोबाईल केला. कसा केला? कोकिळ कुंजन करू लागला. रात्री कधीही कोकिळ कुंजन करत नाही. पण त्या गडकऱ्याला कळालं काहीतरी गडबड आहे. तो गडकरी पन्नास धारकरी, धारकरी म्हणजे शस्त्रधारी मावळे घेऊन आला आणि रामाला विचारलं, रामा काय खालून आवाज येतो, दोर सोडावा. अरे मग सोड ना, तो एकटाच येणार आहे, आपण इथं पन्नास आहेत, अजून अंधारामध्ये लपवून ठेवलेले आहेत, काय ते चिंता करू नको, सोड दोर. त्यांनी दोर सोडला, वरून आवाज येला, अरे पकडलं मर्दा, दोराला पकड. लग्न झालं का तुमचं? दुसरं करायचंय का? खूप चांगलं करतो बरं का ऑपरेटिंग, एकदा त्याच्याकरता काय क्या बात आहे. राखावी बहुतांची अंतरे भाग्य येते तदनंतरे. चला मी कशा करता सांगतो. दोर सोडला, महादेवला वर घेतला, आता जास्त वेळ आहे. सज्जा कोटीमध्ये घेऊन आले, महाराजांना मंदिरात उठवलं. महाराज त्या कळालं नाही त्या किल्लेदाराला आणि बाबा महाराजांच्या मावळ्यांना सुद्धा की हा कोण आहे, कुणीतरी दुश्मन असावा म्हणून पकडून आणला, तोंड बांधून महाराजांच्या समोर उभा केला, तोंड सोडलं. महाराज त्याच्याकडे पाहिलं आणि महाराज गालातल्या गालात हसले. महाराजांनी सगळ्यांना सांगितलं, तुम्ही निघून जा आपलाच. तो राजांचा गुप्तहेर महादेव होता. मग महादेवनं सगळं सांगितलं, राजे सुटायचं असेल तर एकच वाट आहे, एक घळ आहे अशी, ज्या वेळेला धोधो पाऊस पडतो त्यावेळेला घडीवर असणारे मेट, मेट म्हणजे सैनिकांचं ऊन वाऱ्यापासून रक्षण करण्याकरता बांधलेले छप्पर, ती बाजूला घेतली जातात. धो धो पाऊस पडत असाल तर त्या मेट्यातून जायला मिळेल, दुसरी वाट नाही. आणि दिवस कुठला उजळणं माहितीये का? पाऊस यायला पाहिजे होता. आणि बांधवांनो, बारा जुलै सोळाशे साठ आषाढाची पौर्णिमा, पंढरीच्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये वारकरी बांधव काला करत होते आणि इकडे दुपारच्या वेळेला धो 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 पाऊस आला, असा जबरदस्त पाऊस आला, सोसाट्याचा वारा, धो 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 पाऊस आला. आलेला पाऊस गेला. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, विजांचा चमचमाट आला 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 आला.
दोन दिवस नाही आला ना आजच आला. काय महाराज माझं सौभाग्य म्हणावं का काय म्हणावं. निनगुरला आलो त्या बी दिवशी पाऊस भयंकर असा, पण त्या मुलांनी असंच मैदान तयार केलं. आज इथं आलो, दिनेश महाराज म्हणले महाराज पाऊस येऊन गेलाय, मला बरं वाटलं. पण मी घरात पाऊल ठेवला आणि इकडे पाऊस सुरू झाला. बरं का महाराज, मग मी दिनेश महाराजांना म्हटलं आता सगळ्यांना जाहीर करा, जिकडे जिकडे पाऊस नसेल ठरलं असं दोन पालख्या एका वेळेला निघतील, एक पावटी दिंडी दरवाजा ज्याला चोर वाट म्हणतात त्या चोर वाटेनं जाईल, त्याच्यामध्ये राजे बसलेले असतील. दुसरी पालखी राज रस्त्यानं जाईल, त्या पालखीमध्ये प्रति शिवाजी महाराज बसलेले असतील. ती पालखी सिद्धी जोहरच्या दुश्मनाच्या ताब्यामध्ये सापडणार आणि पालखीमध्ये बसणारे प्रति शिवाजी महाराज त्यांना मृत्यूशिवाय दुसरा पर्याय नव्हता. मग शोध सुरू झाला, आता प्रति शिवाजी महाराज म्हणून दुसऱ्या पालखीमध्ये कोण बसणार? शोध सुरू झाला. आणि एक दिवस बाजीप्रभू देशपांडे एका तरुणाला घेऊन आले राजांच्या समोर. तो तरुण राजांच्या अंगलटीचा, राजांच्या उंचीचा, राजांच्या चेहऱ्याशी मिळता जुळता, राजांसारख्या दाढी मिशा ठेवलेला, गडावर गडाच्या परिसरामध्ये त्याला पाहिलं की त्या लोक म्हणायचे या राजे, त्याला वाटायचं केवढं भाग्य आपण राजाच्या सारखं दिसतो. त्याचं नाव शिवा काशीद. आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. वारीक समाजाचा तरणा बाण पोरगा शिवा काशी, तीस वर्षाचं वय त्याचं, राजांच्या समोर उभा राहिला. आणि बाजीप्रभूंनी सांगितलं, राजा दुसऱ्या पालखीत हा शिवाजी बसेल. राजाने शिवाकडे पाहिलं आणि राजे बोलता, शिवा आम्ही कधीही आमच्या रयतेवर अन्याय करत नाही, आमच्या अंतःकरणाला वेदना होतात शिवा, कधीही आम्ही अन्याय करत नाही. सगळी योजना तुला बाजीप्रभूंनी समजावून सांगितली असेल. हो सांगितली. शिवा पुन्हा एकदा विचार कर, तुझ्यावर अन्याय नाही करायचा, जबरदस्ती नाही करायची, सक्ती नाही करायची. अरे तुला माहिती आहे का, ज्या पालखीमध्ये तू प्रति शिवाजी महाराज म्हणून बसून जाशील ती पालखी सिद्धी जोहारच्या तावडीमध्ये सापडेल. आणि माझ्या बाळा, माझ्या वीरा, मृत्यूशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही रे, मृत्यूशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही.
तसं तो शिवा खेडेगावातला होता हो, त्यानं सगळं ऐकलं आणि तो बोलतो, राजे मग अडलंय कुठं? राजे विचार करतात याला कसं सांगावं. तेव्हा राजे बोलतात, बेड्या दुसऱ्या पालखीमध्ये बसण्याकरता आमच्यासारखा दिसणारा प्रति शिवाजी हवा. शिवा मृत्यूशिवाय दुसरा पर्याय नाहीये. शिवाला कळालं राजे आपल्याला उद्देशून बोलतायत. आणि बांधवानो, शिवानं आपलं मस्तक राजांच्या पायावर घातलं आणि शिवा बोलतो, राजे तुमच्या पायाजवळ इमान, म्या बसीन दुसऱ्या पालखीत, म्या बसीन दुसऱ्या पालखीत, म्या बसीन दुसऱ्या पालखीत. इमान म्हणजे प्रतिज्ञा. राजे बोलतात, शिवा अरे प्रत्यक्ष मृत्यूला सामोरं जातोयस, मृत्यूला सामोरं जातोय. शिवा बोलतो, राजा आता नग म्हणू नका हो, आता नग म्हणू नका, या बशीन दुसऱ्या पालखीत. पण राज एक प्रार्थना आहे माझी, माझं काय व्हायचं ते होईल मला माहिती आहे, पण राज मी गेल्यावर फक्त एकदा माझ्या घरी जा, माझी धर्मपत्नी आहे, माझा मुलगा आहे, तिला एकदा भेटावं, एकदा भेटा. राजांनी बांधवानो शिवाला कडकडून मिठी मारली. राजांच्या डोळ्यातील अश्रूला वाट मिळाली आणि राजांच्या डोळ्यातले अश्रू शिवाच्या खांद्यावर पडत होते. तस तसा शिवा मिठीमध्ये असा कासा दिला. शिवाजी कसं बसं शिवानं सोडून घेतलं. राजांनी आपल्या जे राजे कपडे घालतात ते शिवाला दिली. एक एक वस्त्र शिवाच्या अंगावर चढतंय. काय अवस्था मानसिक असेल त्या शिवाची. राजांनी जिरोटेप उचलला, शिवाच्या डोक्यावर ठेवला, कवड्याची माळ उचलली, राजाने शिवाच्या गळ्यामध्ये घातली आणि राजे बोलता, शिवा कशावर नाही फसला तरी तो सिद्धी जोहार तो पठाण या कवड्याच्या माळेवर निश्चित फसेल, या कवड्याच्या माळेवर निश्चित फसेल. आणि राजाने आपल्या कानातली कुंडल काढली. बांधवांना, एक शिवाच्या कानामध्ये अडकवलं आणि घट्ट मिठी राजाने शिवा मला मारले. आणि राजे बोलतात, शिवा एवढ्या करताच्या राजेपणाचा तिटकारा येतोय, एवढ्या करताच्या राजेपणाचा तिटकारा येतो, प्रसन्न पदांसारखी तुझ्यासारखी अरे अनमोल रत्न खर्ची घालायची, एवढ्या करता या राजेपणाचा तिटकारा येतो. आता शिवा आणखी धीट झाला होता. राजे कशाला रडताय माझ्या करता? खरं सांगू का राजा, लाखाचे पोशिंदे तुम्ही, जिजाऊ साहेबांचे सुपुत्र तुम्ही, आई भवानीचे वरद हस्त तुम्ही, अठरा पगड जातीचे राजे तुम्ही. राजे केवढं सौभाग्य आहे, केवढं सौभाग्य आहे. मी मृत्यूच्या वाटेवर चालायला जात असताना राजे तुम्ही माझ्या करता रडताय, राजे तुम्ही माझ्या करता रडताय. सोनं झालं या देहाचं, सोनं झालं माझ्या जीवनाचं, सोनं झालं. बांधवांनो, पालख्या निघाल्या. पुढचा प्रसंग फार मोठा आहे. प्रतिज्ञा सांगतो मी. शिवानं प्रतिज्ञा केली राजांच्या पायाजवळ, तुमच्या पायाजवळ इमान करतो, प्रतिज्ञा करतो, म्या बसेन दुसऱ्या पालखीत, म्या बसेन दुसऱ्या पालखीत. शेवटी सिद्धी जोहारच्या ताब्यामध्ये शिवा काशी शिवाजी राजे म्हणून गेले, पण मृत्यूला सामोरं जावं लागलं. अशा अनेक बलिदानाच्या झालं. ते स्वराज्य अठरा पकड जातीचं, ते स्वराज्य माय बहिणीच्या रक्षणाचं, ते स्वराज्य मातृभूमीच्या स्वातंत्र्याचं, ते स्वराज्य देवधर्माचं स्वराज्य झालं. म्हणून जगाच्या पाठीवर असा दुसरा कुठलाही राजा झालेला. विठोबा घेईन मी जन्म यासाठी देवा,
घेईन मी जन्म यासाठी देवा,
तुझी चरण सेवा
तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा साधावया.
हरी नाम kirtan संतांचे पूजन,
हरी नाम kirtan
झाले लोटांगण महाद्वारी,
लोटांगण महाद्वारी, झाले लोटांगण महाद्वारी.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.